Kadam agro farm या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले स्वागत. तसेच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करण्यासाठी चॅनेल समोरील बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, शेळीपालनात जी चारा बियाणं लागतात त्याच्यामध्ये आपल्याला सुबाभूळ ही एक महत्त्वाचं आहे आणि बहुवार्षिक पीक आहे. त्याचबरोबर Dashrth ghas, इतर सर्व जी काय चारा पिकं लागतात ते आम्ही आमच्या फार्मतर्फे महाराष्ट्रात कुठं किंवा महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा माणसांना भारतीय पोस्टाद्वारा घरपोच देतो. त्याच्यामध्ये श्रीकृष्ण गवत आलं, Dashrth ghas आला, सुबाभूळ आला, तर यासारख्या चांगल्या क्वालिटीची बियाणं ही आम्ही आपल्या यूट्यूब चॅनलच्या मार्फत किंवा इतर आपल्या फेसबुक ग्रुपच्या मार्फत ते लोकांपर्यंत माहिती पोचवत असतो. तुतीसारखी रोप आली भिवनची किंवा कांडे आली तर ही तुम्हाला पोच मिळते. तर मित्रांनो, आम्ही आमच्या या फार्मवरील चांगल्या प्रकारची रोपं ही आपल्या लोकांपर्यंत पोचवत असतो आणि त्यातून म्हणजे केस कटिंग मशीन आल्या किंवा इतर जी शेळीपालनात जी काय रिलेटेड वस्तू लागतील, चिमटा आला किंवा खच्चीकरणात चिमटा आला, खुर खुरकटर आला, यासारख्या वस्तू आम्ही पोचवत असतो. तर मित्रांनो, जर कुणाला रिक्वायरमेंट असेल तर कृपया तुम्ही आमच्याबरोबर संपर्क करू शकताय. तुम्हाला योग्य ती माहिती ही आपल्या या चॅनलवर सुद्धा मिळेल आणि तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. खरेदी विक्रीसाठी जे नवीन व्यवहार असतात ते सुद्धा आपल्या चॅनलवर येतात. बाजाराचे व्हिडिओ, इतर सर्व माहिती आपण आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना पोहोचवतो. आणि मित्रांनो, शेळीपालन या विषयावर जर तुम्हाला चांगले जर प्रशिक्षण किंवा ज्ञान जरी पाहिजे असेल तरी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला यातील नवनवीन माहिती ही आपल्या या यूट्यूब चॅनलवर मिळत जाते. तर मित्रांनो, जर शेळीपालन म्हटलं तर चारा हा एक महत्त्वाचा आला घटक आला. तर हे महत्त्वाचा घटक जर व्यवस्थित जर आपण केला तर आपल्याला भविष्यात कोणत्याही प्रकारच्या अडचण येत नाही. चारा घेताना लोकांना अशी भीती वाटते की बाबा आपण पैसे जर करतोय, पेमेंट दिले तर बियाणं पोचल का नाही. तर मित्रांनो, खात्रीशीर तुम्हाला बियाणं पोचल, कोणत्याही प्रकारची अडचण नाही, पूर्णपणे सहकार्य केलं जाईल. तर मित्रांनो, Kadam Agro फार्म्स या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्याकडे जी प्रोडक्ट आहेत ती या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत. इथपर्यंत व्हिडिओ बघितला तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब कराच आणि लाईकही करा आणि मित्रांनो शेअर केलात तर खूपच छान होईल. आणि आमचा नंबरही स्क्रीनवर दिलेला आहे. कोणत्याही चारा बियाण्यासाठी किंवा शेळीपालनासाठी उपयुक्त कोणतीही वस्तू असो तर ती तुम्हाला लागत असेल तर कृपया कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला योग्य ती माहिती आणि योग्य त्या किमतीत दिली जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया नवीन व्हिडिओ.